महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचाराच्या निमित्तानं वणी येथे अभिनेते भाऊ कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य रॅली संपूर्ण वणी शहरामध्ये काढण्यात आली. या रॅलीत संपूर्ण वणी शहरात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत भाऊ कदम यांचं जोरदार स्वागत केले. ठिकठिकाणी चौका चौकात नागरिकांनी भाऊ कदम यांचं स्वागत करून नरहरी झिरवाळ यांच्या प्रचार रॅलीला जोरदार प्रतिसाद दिला. जगदंबा माता मंदिर येथून सुरू झालेली रॅली बाजार गल्ली, पोस्ट गल्ली, कोळीवाडा ते राजवाडा मार्गे रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीमध्ये महायुतीचे सर्व घटक पक्षातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान दिंडोरी पेठ मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार नरहरी झिरवाळ यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन सिने अभिनेता भाऊ कदम यांनी Baswant NH3शी बोलताना व्यक्त केलंय. Baswant NH3 Digital, Wani.
प्रचारासाठी तुम्ही आलेला आहात. एकूण या तालुक्यातील सर्व जनतेला काय आवाहन करा?
मी सर्व जनतेला आवाहन करतो की अरे बाहेर घेतोय ना. मी सर्व जनतेला आवाहन करतो की झिरवळ साहेबांना नक्की बहुमताने निवडून द्या आणि त्यांना आमदार करा. 3 नंबरचं बटन दाबा आणि आपली निशाणी घड्याळ आहे, घड्याळाच्या बाजूला जे बटन आहे ते दाबा. 3 नंबर लक्षात ठेवा आणि बहुमताने निवडून द्या.
झिरवाळ साहेबांना विजय करा.
झिरवळ साहेबांना विजयी करा. एकच वादा, अजित दादा.